नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी Sandeep Ashok Kale, Aarya Jyotishalay and healing सेंटरमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आज आपण शाबरी विद्येमधला एक असा मंत्र बघणार आहोत जे तुम्ही साधना करण्यापूर्वी आपण जे आसन घेतो ते आसन लावण्याचा सुद्धा मंत्र आहे शाबरीमध्ये. तसे प्रत्येक गोष्टीसाठी मंत्र आहे. आसन घेण्यासाठी, तुमच्या जपमाळेसाठी, तुम्ही तिलक लावता त्याला, तुम्ही आचमन करता त्याला, प्रत्येक गोष्टीसाठी शाबरीमध्ये मंत्र आहेत. तर हा आसन लावण्याचा जो मंत्र आहे तो आज आपण जाणून घेऊ. मंत्र असा आहे: सतनमो आदेश गुरुजी को आदेश, ओम गुरुजी. सत्य की धरती, सत्य का आकाश, सत्य की माला, सत्य की जाप, सत्य का आसन, सत्य का पूत, आसन बैठे योगी अवधूत, आसन ब्रह्मा आसन इंद्र, आसन बैठे हरि गोविंद, आसन बैठ के जपिए जाप, कोटि जन्म के उतरंते पाप, आसन बैठे सिंहासन बैठे, बैठे गिरी की छाया, पांच तत्व ले आसन पर बैठे, सद्गुरु सत्य का शब्द सुनाया, बिना मंत्र आसन लगाए सो योगी नरक को जाए, मंत्र पढ़ आसन लगाए सो योगी अमरपुर जाए. नाथजी गुरुजी आदेश आदेश. माऊली हो, हा आसन आसन लावण्याचा मंत्र आहे शाबरीचा. हा आपण नेहमी जेव्हाही जपाला साधनेला वगैरे बसाल तेव्हा ह्या मंत्राची ह्या मंत्राचा जप करून मग पुढे आसन लावायचं आहे. शक्यतो हे जे शाबरीतले मंत्र आहेत हे गुरुमुखातून घेतलेले असावे. त्यामुळे माऊली हो, गुरु असणं फार महत्त्वाचं आहे. नमो आदेश, जय श्रीराम.